Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. मनोरंजन सृष्टीसाठी दोन हजार तेवीस हे वर्ष खूपच खास होतं. या वर्षात अनेक चांगले सिनेमे प्रदर्शित झालेत. सिनेमांसह वेगवेगळ्या धाटणीच्या वेबसिरीज देखील प्रदर्शित झाल्यात. या सिरीजनं घरबसल्या प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन केले. फर्जी, दहाड, the night manager, ताली ते कालापानी अशा अनेक वेबसिरीजनं दोन हजार तेवीस हे वर्ष गाजवले. या सिरीजनं घरबसल्या प्रेक्षकांना मनोरंजनाची मेजवानी दिली आहे. अभिनयाचा वाहता झरा म्हणजे निळू फुले. भारदस्त आवाजामुळे अनेकांच्या मनात भीती निर्माण करणाऱ्या या अभिनेत्यानं मराठी सिनेमासृष्टीला वेगळ्या उंचीवर नेले. अगदी बॉलिवूडमध्येही त्यांनी आपल्या अभिनयाचा डंका गाजवलाय. निळू फुलेंची लेक गार्गी फुले देखील अभिनेत्री आहे. तुला पाहते रे मालिकेतून ती घराघरात पोहोचली. तर आता गार्गीचा नवरा म्हणजेच निळू फुलेंचा जावई सुद्धा मराठी सिनेमात झळकणार आहे. आगामी आईच्या गावात मराठीत बोल या सिनेमात ओंकार थत्ते यांची भूमिका आहे. थ्री इडियट्स फेम अभिनेता ओमी वैद्य, ज्याला सर्वच चतुर नावाने ओळखतात, तो मराठी सिनेमात पदार्पण करणार आहे. त्याचा आईच्या गावात मराठी बोल हा सिनेमा प्रदर्शनाच्या मार्गावर आहे. या सिनेमात निळू फुलेंचे जावई ओंकार थत्ते यांनीही काम केलं आहे. साऊथ स्टार प्रभास सध्या त्याच्या सालार सिनेमामुळे चर्चेत आहे. या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. प्रभासचे मागील काही सिनेमे फ्लॉप गेल्याने चाहत्यांना सालारकडून खूप अपेक्षा होत्या आणि आता प्रभासने चाहत्यांच्या त्या अपेक्षा पूर्ण केल्यात. आता प्रभासच्या फ्लॉप सिनेमांची रांग संपल्याचं दिसतंय. प्रभासचे चाहते त्याच्या पुढील पॅन इंडिया सिनेमा कल्की अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडीच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून या सिनेमाची जोरदार चर्चा सुरू आहे. या सिनेमात प्रभास पहिल्यांदाच दीपिका पदुकोण सोबत स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. तर आता कल्की अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडीचे काही पोस्टर्स रिलीज करण्यात आले असून कल्की अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडीचा ट्रेलर त्र्याण्णव दिवसांनी प्रदर्शित होणार आहे. म्हणजेच मार्चच्या शेवटी किंवा एप्रिलच्या सुरुवातीला ट्रेलर पाहता येईल. प्रसिद्ध दिग्दर्शक राजकुमार हिरानी हे नेहमीच त्यांच्या वेगवेगळ्या विषयांवरील सिनेमांसाठी ओळखले जातात. त्यांच्या सिनेमांची मांडणी, सादरीकरण हे चाहत्यांची पसंती मिळून जाते. मग तो सिनेमा मुन्नाभाई एम बी बी एस असो किंवा लगे रहो मुन्नाभाई असेल, यात प्रेक्षकांच्या मनात या सिनेमांनी वेगळं स्थान निर्माण केलंय. गेल्या काही वर्षांपासून हिरानी हे मुन्नाभाईच्या तिसऱ्या सिनेमाच्या तयारीत असल्याच्या चर्चांना उधाण आले. त्यात हिरानी यांनी एका मुलाखतीमध्ये त्याविषयी प्रतिक्रिया दिली. प्रेक्षक, चाहते यांनाही मुन्नाभाईच्या तिसऱ्या सिनेमाविषयी कमालीची उत्सुकता असल्याचे दिसून येते.
Sa Re Ga Ma Pa little champs fame Mugdha Vaishampayan आणि प्रथमेश लघाटे यांचा लग्न सोहळा काही दिवसांपूर्वी पार पडला. त्यांच्या विवाह सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. अशातच मुग्धा आणि प्रथमेश यांनी इंस्टाग्रामवर एक खास व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये लघाटे कुटुंब मुग्धाचं स्वागत करताना दिसतंय. मुग्धा आणि प्रथमेश यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की मुग्धाच्या स्वागतासाठी घराबाहेर फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्यात. तसेच तिचा आणि प्रथमेशचं औक्षण देखील करण्यात आले. घरात प्रवेश करण्यापूर्वी प्रथमेश आणि मुग्धानं खास उखाणा देखील घेतलाय. Gossip कलामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.